पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, द्विजराज है, द्विजराज है।
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने बेलापूर येथे जनकर्तव्य फाउंडेशनच्या वतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन, महिलांसाठी खेळ पैठणीचा, हळदी कुंकू इत्यादी विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार मंदा म्हात्रे, आमदार विक्रांत पाटील, विजय हरगुडे, भाजपा कामगार आघाडी अध्यक्ष राकेश दादा सणस, उपाध्यक्ष भाजप कामगार मोर्चा रोहिदास पाटील, ShivSena उपजिल्हा प्रमुख रामचंद्र दळवी, अखिल भारतीय Congress कमिटी सदस्य आणि महाराष्ट्र Congress जनरल सेक्रेटरी भास्कर अण्णा शेट्टी, जसपाल युद्ध जिल्हाध्यक्ष रामचंद्र खरत, दत्ता घंगाळे, निलेश म्हात्रे यांनी उपस्थिती दर्शवली. तर कार्यक्रम यशस्वी करण्यामागे शिवजयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष सलील गवळी यांच्यासह किरण कांबळे, सलील वालिया, गणेश राक्षे, रजोत सिंग, ऋषिकेश पानसरे, सतबीर सिंग आदी सभासदांनी परिश्रम घेतले आहेत.
पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, द्विजराज है, द्विजराज है।
आवाज टुडेसाठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.